मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले आमदार अनिल बाबर यांचं आज निधन झालंय. ते 74 वर्षांचे होते. खानापूर आटपाडी विधानसभेचे ते आमदार होते. काल मंगळवारी त्यांना निमोनिया झाल्यानं दुपारी सांगलीतील हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा आज मृत्यू झालाय. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सरपंच ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी गृहमंत्री RR Patil, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही ते निकटवर्तीय होते. अनिल बाबर यांच्या निधनानं आज होणारी मंत्रिमंडळाची बैठक रद्द करण्यात आलेली आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून त्यांची ओळख होती. ते सलग 20 वर्ष सांगली जिल्हा मध्यवर्तीय बँकेचे संचालक होते. काँग्रेस, राष्ट्रवादी, shiv sena असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. मंत्रिपदाची नव्हे तर टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी आणि मतदारसंघातील विकास कामं पूर्ण करण्यासाठी आपण एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी शिंदे गटात जाताना दिली होती. 1972ला सांगली जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते. 1981मध्ये बांधकाम विभागात सभापती म्हणून देखील काम पाहिले. 1990मध्ये खानापूर पंचायत समितीची सभापती देखील ते होते. 1990ला अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. तर 1999मध्ये दुसऱ्यांदा आमदार अपक्ष राष्ट्रवादीचा पाठिंबा होता असे ते आमदार म्हणून निवडून आले होते. 1999 ते 2008 नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे ते अध्यक्ष होते. तसंच 2014 व 2019 शिवसेनेच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले होते.